जालना शासकीय मेडिकल कॉलेजवरून सुरू असलेल्या श्रेयवादावर दोन तारीख रोजी कल्याणकाळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली होती शासकीय मेडिकल कॉलेज हे महाविकास आघाडीच्या काळात म्हणजेच अमित देशमुख हे वैद्यकीय शिक्षण मंत्री होते त्या काळात त्यांनी मंजुरी दिली व त्यासाठी तत्कालीन पालकमंत्री राजेश टोपे तसेच आमदार कैलास गोरंट्याल यांनी यासाठी अथक या प्रयत्न करून शासकीय कॉलेजला मंजूर करून घेतले होते मात्र त्यानंतर विरोधक हे सत्तेत आल्यानंतर त्यांनी याच मेडिकल कॉलेजची शिक्षक भरती व इतर असे अनेक कारणे दाखवून मान्यता काढून घेतली असल्याचा घणघाती आरोप खासदार कल्याण का काळे यांनी केला आहे तसेच त्यानंतर काँग्रेसने केंद्रीय मंत्र्याकडे अपील करत सचिवाला कॉलेजच्या असलेल्या सर्व पूर्तता पंधरा दिवसात पूर्ण करून देऊ अशी अपील केली होती त्यावरून त्यांच्या बाजूने हा निकाल दिल्याने नाही त्यावर केंद्राने या शासकीय कॉलेजला मंजुरी दिली असल्याचं खासदार कल्याण का काळे यांनी म्हटलंय त्यामुळे निश्चितच या मेडिकल कॉलेजचे खरे श्रेय हे महाविकास आघाडी व काँग्रेसचेच असल्याचे नागरिकांमधून बोलले जात असून यावेळी नागरिकांमधून आमदार कैलास गोरंट्याल व संपूर्ण महाविकास आघाडीचे मेडिकल कॉलेज मंजूर केल्याबद्दल आनंद व्यक्त केला जात असून या मेडिकल कॉलेजच्या नावाने काम न करता फुकटचे श्रेय घेऊ पाहणाऱ्या तसेच विधानसभेचे मतदान मिळवण्यासाठीची धडपड पाहून नागरिकांमध्ये सध्याला वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले असून खोटे श्रेय घेऊ पाहणाऱ्या या नेत्यांबाबत सध्याला नागरिकांमध्ये एक हास्याची बाब बनली आहे मी त्या श्रेयवादाचं काय मला माहीत नाही परंतु मधल्या काळात जे अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं त्यावेळेला या सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला किमान एक मेडिकल कॉलेज असावं अशा पद्धतीचा निर्णय केला गेला आणि त्याच्यामध्ये जालन्याचा नंबर सुद्धा लावून घेतला महाविकास आघाडीच्या सरकारने आणि त्यावेळेला वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून आपले मराठवाड्याचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब हे त्या खात्याचे मंत्री होते आणि त्यांनी आपल्याला त्या जालना जिल्ह्याला हे मेडिकल कॉलेज दिलेलं त्यावेळेला या जिल्ह्याचे पालकमंत्री भैया टोपे आपल्या शहराचे आमदार आता कैलाजी गोरंड्या या दोघांनी अथक परिश्रम घेतले आणि त्याला राजेश राठोड त्यांनी अथक परिश्रम घेतल्याने हे कॉलेज जालनाला मंजूर करून आणलं त्याच्या पुढे गेल्यानंतर ती सगळी मंजुरी वगैरे झाल्याच्या नंतर यांचं सरकार आलं आणि यांच्या सरकारने उलट या कॉलेजची परवानगी काढून घेतली का तर म्हणजे शिक्षक भरले नाही प्राध्यापक भरले नाही जागा नाही हे नाही ते नाही त्यांची ऑल इंडिया मेडिकल काउन्सिल आली त्यांनी याची परवानगी रद्द का करण्यात येऊन आम्हाला नोटीस दिली त्या नोटीसीच्या नंतर आम्ही जालनेकरांनी केंद्र सरकारकडे अपील केलं आणि सचिव महोदयाला विनंती केली आम्ही पंधरा दिवसात महिन्यात त्या सगळ्या अटीची पूर्तता करू आणि त्या सगळ्या तरतुदी करून देऊ आम्हाला यावर्षी कुठल्याही परिस्थितीत शंभर विद्यार्थ्याचा इंटेक असलेलं मेडिकल कॉलेजला मान्यता द्या त्यावेळेला केंद्रातले जे मंत्री आहेत आदरणीय जाधव साहेब कोणते प्रतापराव जाधव नामदार प्रतापराव जाधवला सुद्धा मी परवा जवळजवळ तीन दिवस रोज फोन केले सांगितलं की आमच्या जालना जिल्ह्याचं मेडिकल कॉलेज त्याचा अपील आम्ही मंत्रालयात केलेलं आहे केंद्रीय मंत्रिय वैद्यकीय शिक्षण मंत्र्याकडे आपण त्या अपिलाला आप आप मान्यता द्या आणि ते अपील आमचं मंजूर करा की जेणेकरून आमचं मेडिकल कॉलेज यावर्षी सुरू होईल त्याचा निकाल आमच्या बाजूने लागला आपले जे मेडिकल कॉलेजचे डीन आहे डॉक्टर चौधरी साहेब त्यांनी ते अपील हाताळलं त्यांनी सातत्याने माझ्या संपर्कात राहिले आणि त्या वैद्यकीय शिक्षण मंत्री केंद्रातले जे आयुष खात्याचे आहे त्यांनाही विनंती केली की आपण त्यांच्या अपिलामध्ये आम्हाला मदत करा त्यांनीसुद्धा मदत कालच्या कामामध्ये आम्हाला केली हेही आपल्याला या ठिकाणी मी सांगितलं पाहिजे श्रेयवाद हा स्वाभाविक आहे प्रत्येक नेत्याला असं वाटतं की आमच्या गावाला मेडिकल कॉलेज पाहिजे आता ज्या वेळेला तिथं जे जे कारभारी आहे ती निवडून गेलेले त्या सगळ्यांचं योगदान निश्चितपणाने आपल्या मेडिकल कॉलेजला असलं पाहिजे असतं मी त्या सगळ्यांना धन्यवाद देईन पार अगदी गावच्या तलाट्यापासून ते केंद्रातल्या मंत्र्यापर्यंत सगळ्याचा हातभार लागला धन्यवाद